मित्रांनो बघा, आदयकरांचा हा इंजान देखील आलाय आणि हा दादाचा नंदी आहे, पोपट बैलाचे मालक त्यांचा. तर रिटघर मैदानावरती आले, बघू शकतात. दादाने इन्फॉर्मेशन दिली. बघा आलेला. मित्रांनो बघा, आपले प्रसिद्ध गाडा मालक, पोपट बैलाचे मालक दादा देखील आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आले केव्हा?
आता झाला, एक तास झाला.
आज नवीन नंदी घेऊन आल्यात, म्हणजे नौका चेहरा उतरलाय इंदान, तर त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज नवीन आणले, नवीन नवीन इंदान म्हणून. बघू आता, पहिलाच मैदान त्याचा.
पहिला मैदान आहे का?
हा,
कसं काय आहे म्हणजे आजचा शर्तीचा विषय म्हणजे कसं काय जमले का शर्यत?
शरीरात ना जमली. आज आपले पोपटला जरा आराम दिले चार पाच दिवस, तर बोला आज याला घेऊन जा.
ओके. तर एक दादा तुम्हाला म्हणजे माझ्या मनामध्ये बरेच दिवस प्रश्न विचार पडले होता की तुम्हाला विचारावा. तर आता दोन मैदानापूर्वी एक लढत झाली होती, भुंगा आणि पोपट, तर ती लढत म्हणजे कशी गेली होती? कारण की ती नंबरमधला बैल होता आणि तुम्ही एक हिंमत करून नाव फिरवलं होतं आणि शर्यत केली होती.
नाही नाही, कसं त्या अड्ड्याला
तर
नाही ना, काय झालं माहिती का, आपली गाडीच जमत नव्हती तिथं, गाडीच नव्हती जमत, तर आपण तिथं नाव दिलेलं पंधरा हजार नंबरला म्हणून. तर तरी पण कोणी काही नावच नव्हतं येत, नावच नव्हतं येत. तर त्याच्यानंतर त्याही आपल्यावर फिरवला भुंगावाले.
तर दादा तुम्ही शर्यत तर खेळली त्यांच्यासोबत, तर तुम्हाला काय अनुभव आला?
हा,
कारण की मोठ्या नंदीसोबत टॉपचा नंदी तो, कारण की नामवंत नंदी.
काय ना, आम्हाला हार- हारलं तरी आम्हाला मजाच आली, कारण की आपण टॉपच्या नंदी सोबत खेळलो, कधी आपण खेळलोच नसतो ना त्यांच्याशी.
दादा पोपट नंदीने तुमच्या आहे ना चांगल्या प्रकारे म्हणजे त्याच्या हिमतीनुसार तो पडला, तर तुम्हाला म्हणजे कसं वाटलं? म्हणजे
त्याने आतापर्यंत आम्हाला भरपूर गुलाला दिले.
कारण की लागोपाठचे बरेच म्हणजे गुलाल घेतले होते, पण तेव्हा म्हणजे मोठी लढत झाली होती, त्याच्यामुळे कुठे ना कुठे शर्तीमध्ये बोलतात ना, लक पण खूप महत्त्वाचं असतं आणि कुठेतरी एक पोपटचं पण तेव्हा लक नसेल. आणि तर अपोजिटला म्हणजे पैऱ्यामध्ये कोणाला म्हणजे ठेवला होता तुम्ही?
पहिऱ्यामध्ये आपला उसटणावाल्यांचा सर्जा म्हणून बैल होता. गाडी आपली पण चांगली पळालेली, पण शेवटीला ती गाडी नंबरचीच आहे ना, बरोबर आहे.
हो हो, नंबरमधले.
पण मजा आली, हरलं त्याचा आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण एकदम मजा आली त्या दिवशी.
तर धन्यवाद, कारण की विचारायचं होतं तुम्हाला म्हणजे कशी काय शर्यत जमली त्याच्याबद्दल, आणि माहिती तर तुम्ही दिलेली आहे त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि शर्तीसाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक माझ्या चॅनलकडून आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून. धन्यवाद.